नमस्कार मैत्रिणींनो, मी आज दम आलूची भाजी करणार आहे. त्यासाठी मी इथे हे बटाटे घेतले छोटे छोटे, ते कुकरमध्ये उकडून घेतले. आता मी त्यांना असे होल पाडणार आहे, हे बघा असे, आणि तेलामध्ये मी ती परतून घेणार आहेत. ते परतले गेले, ते बघा लालसर झाले थोडेसे, ते मी आता काढून घेते. दम आलूची भाजी करूया. मी ते बटाटे तळले होते ना, ते तेल बाकी कुकरमध्ये आता थोडंसंच टाकते. तेल गरम झाले, त्यामध्ये मी मोहरी टाकते. आता ह्यामध्ये जिरे घालूया, आले, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालूया. आता ह्यामध्ये कांदा घालूया. आता हा कांदा परतला गेलाय, त्यामध्ये मी आता मसाले घालते. मसाल्यांमध्ये मी हा घरगुती गरम मसाला घेतलाय आणि थोडीशी हळद घेतली, ती मी यामध्ये टाकते. आता ह्यामध्ये 1 चमचा दही घालूया. आता ह्यामध्ये फ्राय केलेले बटाटे घालूया. आता ह्यामध्ये लागेल तितकं पाणी घालूया. आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. दम आलूची भाजी चविष्ट बनवण्यासाठी मी मॅगी मसाला वरून घालते. आता आपली दम आलूची भाजी तयार झालेली आहे.